तर मंत्री भरत गोगावले यांनी मासाहेब जिजाऊ यांच्या जयंतीला काल उपस्थिती दर्शवली. यावेळी पाचाड येथे उपस्थित असताना त्यांनी जिजाऊ मासाहेबांचा वाडा सुधारित डागडुजी करण्याच्या कामाला वेग येईल असं म्हटलं. तर पालकमंत्री पदावरून काही चांगल्या गोष्टी होणं बाकी आहेत आणि त्या लवकरच होतील आणि या बाबतीतला तिढा देखील लवकरच सुटेल अशी प्रतिक्रिया भरत गोगावले यांनी दिली. शिवाय याच वेळी धनंजय मुंडे प्रकरणावरती देखील त्यांनी प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. तसेच आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका यावरती भाष्य करताना त्यांनी उद्धव ठाकरे पुढील निवडणूक स्वबळावर लढणार यावरती देखील आपलं मत व्यक्त केलंय. तर लाडकी बहीण योजनेच्या 1500 वरून 2100 रुपये कधी मिळणार या प्रश्नाचं उत्तर देखील त्यांनी दिलंय. सोबतच राज्यातील महिलांवरील अत्याचाराचं वाढतं प्रमाण यावर बोलताना अशा नराधमांना ऑन द स्पॉट जय महाराष्ट्र केला जाईल असा कायदा आणणं गरजेचं असल्याचं देखील रोजगार हमी आणि फलोत्पादन मंत्री राज्यमंत्री भरत गोगावले यांनी व्यक्त केलंय.
आज जिजाऊ जयंतीचा महोत्सव देशभरामध्ये साजरा होतोय. पाचाड या पुण्यभूमीत देखील आपण वंदन केलं जिजामाता साहेबांना, काय सांगाल आज?
पहिलं तर आज <clears throat> Sindkhed Raja Buldhana या ठिकाणी जिजाऊ महासाहेबांचा जन्म झाला, त्या ठिकाणी मोठा कार्यक्रम होत असतो. त्याच धर्तीवरती आम्हाला जेवढं शक्य आहे त्याप्रमाणे इथे पूर्वी पुण्यतिथीचा कार्यक्रम केला जायचा, आता आम्ही त्याचा जयंतीचाही कार्यक्रम सुरू केलेला आहे. आणि त्या अनुषंगाने आज बऱ्यापैकी लोक जमा झालेले आहेत. मला समाधान वाटलं आहे की एवढी लोकं शक्यतो कधी येत नसतात, परंतु हळूहळू लोकांप्रती जी काय आवड निर्माण होऊ लागलेली आहे या शिवशाहीबद्दल, आणि म्हणून करता आज आम्ही जे काय शिवभक्त इथं आलेलो आहोत, जिजाऊ महासाहेबांच्या समाधीच्या इथे सगळ्यांनी दर्शन घेतलेलं आहे. जे आता आपण प्रश्न विचारलेला आहे जिजाऊ महासाहेबांच्या वाड्याच्या संदर्भात, पुरातत्व विभागाच्या माध्यमातून आम्ही सगळं हे त्यांच्या आधिपत्याखाली आपण आहोत आणि त्याप्रमाणेच आपल्याला काम करावं लागतं आहे. आम्ही जशी रायगड प्राधिकरणातून रायगड किल्ल्याची डागडुजी आणि सर्व चांगलं काम करावं ह्या हेतूने काम करतो आहे, त्याच धर्तीवरती जिजाऊ महासाहेबांचा जो वाडा होता तो जुन्या पद्धतीने कसा सजवता येईल हा आम्ही विचाराधीन आहोत. त्याच्याच बाजूला तिकडं शिवसृष्टीची आमची संकल्पना आहे, त्याला पैसे मंजूर केलेले आहेत, त्याला आणखीन पैसे घेऊन त्या कामाला आम्ही सुरुवात करतो आहे. परंतु वाड्याची डागडुजी आणि त्याला पूर्वपण येण्यासाठी जो काय प्रयत्न होईल तो आम्ही करू.
साधारणतः या कालावधीत किती कालावधी जाणार आहे? कारण अजूनही रायगड प्राधिकरणाचं काम पूर्ण आहे, वाडाही तसाच प्रलंबित आहे, तर काय कालावधी अपेक्षित आहे?
आपला प्रश्न अत्यंत योग्य आहे. ह्या धर्तीवरती एक मिटिंग होणं गरजेचं आहे की ह्या सगळ्या विभागातील वरिष्ठ अधिकारी आणि आम्ही एक मिटिंग करून तुम्हाला पूर्ण कल्पना त्याची देऊ इच्छितो.
बरेचसे पालकमंत्री पदापर्यंत कधी निश्चित होईल पालकमंत्री पदाचं?
असं द्या, बोलू द्या.
आणि तुमचं पालकमंत्रीपद कधी ठेवायचं?
आता ज्या पवित्र ठिकाणी आपण सगळे जमा झालेलो आहोत ते योग्य निर्णय होईल असं आम्हाला दिसतं आहे. कारण समोर शिवाजी महाराजांची समाधी आहे, पाठीमागे जिजाऊ महासाहेबांची समाधी आहे आणि मध्ये आपण आहोत, त्यामुळे रायगडला न्याय आणि हा दिला जाईल असं आम्हाला वाटतं आहे.
शेठ, आता राजकीय प्रश्न निघाला म्हणून सांगतो, विचारतो की पालकमंत्रीपद म्हणजे मंत्रिमंडळ झालं, मंत्रिमंडळाचा विस्तार झाला, मंत्रिमंडळाचे पद वाटप झाले, मात्र पालकमंत्री पदाचं अजूनही वाटप होत नाही. नक्की घोडा अडलाय कुठे?
अडला असं म्हणता येणार नाही आहे, परंतु मी मागच्या वेळेला सांगितलं होतं काही गोष्टी चांगल्या होत असताना थोडा उशीर लागतो आणि त्याप्रमाणे निर्णयात आलेले आहेत. एका दोन काय अपवाद आहेत ते झाले का या नवीन वर्षाच्या पुढच्या महिन्याच्या सुरुवातीला हे होईल असं आम्हाला वाटतं आहे.
धनंजय मुंडेंवरती राष्ट्रवादीच्या प्रमुख नेते धनंजय मुंडेवर आरोप झाल्यामुळे हे प्रकरण लेंदी प्रोसेसमध्ये गेलंय असं राजकीय वर्तुळात म्हटलं जात आहे. यात खरं किती आणि खोटं किती?
आता पोलीस, CID, SIT हे त्यांच्या चौकशा चालू आहेत, त्याच्यावरती आपल्याला पूर्ण कल्पना नसल्यामुळे काय बोलणं उचित ठरणार नाही. परंतु <clears throat> ज्या संतोष देशमुखांवरती जे निघृणपणे जी त्यांची हत्या झालेली आहे त्यांच्या कुटुंबियांना जो न्याय पाहिजे तो मिळाला पाहिजे, ह्या मताशी संपूर्ण महाराष्ट्र आहे आणि त्याच धर्तीवरती तपासणी सुरू आहे. 8 जणांना कालच मोक्का लावण्यात आलेला आहे. अजून काही त्याच्यामधले जे काही प्यादे आहेत त्याचा शोध चालू आहे आणि संतोष देशमुखांच्या कुटुंबियांना निश्चित न्याय दिला जाईल.
सर, आपण याच्यात
नाही, धनंजय देशमुख यांच्यावर आरोप होतोय आणि त्यानंतर त्यांचं मंत्रिपद देखील धोक्यात आलेलं आहे, त्याच्यामुळे कुठेतरी पालकमंत्री पदाचं वाटप थांबलेलं असं म्हणतोय का धनंजय मुंडे?
असं नाही वाटत की एखाद्या जिल्ह्याचा जर अपवाद सोडला तर बाकी काय कुठे काय अशा अडचणीचा भाग नाही आहे, त्याच्यामुळे ते कारण होऊ शकत नाही आहे.
सर आपण मंत्री आहे त्या ठिकाणी,
उद्धव ठाकरे आगामी निवडणुका ज्या आहेत ते स्वबळावर लढणार आहेत.
प्रत्येकाची इच्छा, ज्याच्या मनात येईल ते ते करल, त्याला आमचा काय दोष आहे. आम्ही महायुतीतनं लढायचं ठरवलेलं आहे.
उद्या उद्या उद्या
सर आपण सरकारमधील मंत्री आहात आणि ज्या पद्धतीनं लाडकी बहीण योजनेचे 2100 रुपये देतील असं सांगितलं होतं, मात्र आता त्यावर अनेक कडक असे निर्बंध लादलेले आहेत. काय सांगाल, 2100 रुपये महिला भगिनींना मिळतील?
आणि 1500 आलेत आता मागच्या महिन्यात.
1500 झाले, अजून आम्हाला कॅबिनेटमध्ये तो विषय पारित करायचा आहे, तो तसा झालेला नाही आहे आणि त्यासाठी की त्या विचाराधीन आहोत आम्ही. जे 1500 रुपये आहेत ते तर पहिले बंद होणार नाहीत याची आम्ही दक्षता घेतो आहे आणि 2100 रुपये देत असताना योग्य लोकांना कारण काय झालं त्यावेळेला थोडं घाईगडबड झाली की 4 व्हीलरवाल्यांना, 2 व्हीलरवाल्यांना आणि नको त्यांना, कारण आपण पाहिलं अकोला का कुठून तरी त्या एका महिलेने बिचाऱ्याने पैसे परत पण केलेत. म्हणजे अशा काही त्रुटी राहू नये, होऊ नये चुका, म्हणून करता थोडासा वेळ लागला.
उद्या उद्या
आज जिजाऊ जयंती आहे. महाराष्ट्रात जर का विचार केला तर महिला अत्याचाराचं प्रमाण वाढलेलं आहे.
हे हलू नका, नको हलू नका काही.
गेले 2.5 वर्ष देखील तुमचंच सरकार आहे आणि आता पुढे तुमचं सरकार आहे, तर कोणत्या परिस्थितीची उपाययोजना महिला सुरक्षेसाठी आपण करणार आहोत?
आपलं म्हणणं अत्यंत योग्य आहे, त्याबद्दल काय चुकीचं असं मला वाटत नाही आहे. <clears throat> कारण बदलापूरची जी घटना घडली त्यानंतर आम्हाला वाटलं की काही नराधम सुधारतील, परंतु सुधारणा काय त्यांच्यात दिसून येत नाही, उलटं वाढत चालले, हे बरोबर आहे. आता आम्हाला कुठला कायदा करावा लागतोय तो पण विचार करावा लागेल की जे काय बाहेरच्या देशामध्ये ऑन द स्पॉट जो काय त्यांचा जय महाराष्ट्र केला जातो तसा एखादा कायदा आणावा काय, हा आता आम्हाला विचार करावा लागेल. कारण आपण पाहिलं बदलापूरचा एवढा मोठा उद्रेक झाला, त्याला जा एन्काउंटर झाला, सगळं झालं आणि एवढ्या गोष्टी घडत असताना पण परत जवळजवळ 7 ते 8 प्रकरणं अशा प्रकारे झालेले आहेत. आपल्या जिल्ह्यामध्ये रोह्यामध्ये जो प्रकार झाला, मी परवा 2 दिवसापूर्वी जाऊन भेट देऊन आलो, ते निंदनीय प्रकार अत्यंत 11 वर्षाच्या मुलीवरती त्या नराधमाने जो अत्याचार केलेला आहे त्याला माफी तर नाहीच आहे, परंतु त्यांना जास्त दिवस पण ठेवणं योग्य दिसत नाही असं आम्हाला वाटतं.
सर, जिजाऊ पाचाड.